नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. Maharashtra state quota group A म्हणजेच M B B S B D S stray vacancy round वनची selection list C E T सेलनी थोड्याच वेळापूर्वी आपल्या वेबसाईटवर प्रकाशित केलेली आहे. परंतु त्या नोटीसनंतरच किंवा त्या सिलेक्शन लिस्टनंतरच सी ई टी सेलनी आणखी एक महत्त्वाची नोटीस आपल्या वेबसाईटवर दिलेली आहे आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनचा जो काही रिझल्ट आलेला आहे किंवा जी काही सिलेक्शन लिस्ट आलेली आहे, ती सिलेक्शन लिस्ट आता होल्डवर पडण्याची शक्यता आहे. कारण या संदर्भात बॉम्बे किंवा मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये एक पिटिशन दाखल झालेली आहे. नेमके प्रकरण काय आहे याविषयी समजून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सी ई टी सेलची ही ऑफिशियल वेबसाईट आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन जो काही झालेला होता, चॉईस फिलिंग विद्यार्थ्यांनी केलेली होती, त्याची सिलेक्शन लिस्ट सी ई टी सेलनी आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रकाशित केलेली आहे. परंतु त्यालाच लागून दुसरी एक नोटीस त्यांनी दिलेली आहे, नोटीस नंबर सव्वीस. याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, Important notice for online stray vacancy round one for M B B S B D S courses. नेमकी ही नोटीस काय सांगते ते आपण बघूया. तर या ठिकाणी एक पिटिशन दाखल करण्यात आलेली आहे as per direction of Honourable High Court Bombay Nagpur Bench, म्हणजेच मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर बेंचमध्ये ही पिटिशन दाखल करण्यात आलेली आहे. पिटिशनचा नंबर सुद्धा दिलेला आहे. यामध्ये मेधाज सिंगम versus State of Maharashtra and others, म्हणजेच सीईटी सेलच्या विरोधात ही पिटिशन दाखल करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की डेटेड महाराष्ट्र डेटेड चौदा अकरा दोन हजार पंचवीसला ही पिटिशन गेलेली होती. All the candidates allotted a seat in online stray vacancy round dated पंधरा अकरा दोन हजार पंचवीस should note that their selection admission is subject to final outcome of the said writ petition. म्हणजेच ही जी काही सिलेक्शन लिस्ट आलेली आहे ही सध्याला तरी होल्डवर आहे. या केसचा निकालावर डिपेंड आहे की ही सिलेक्शन लिस्ट पुढं कंटिन्यू होणार आहे किंवा ही सिलेक्शन लिस्ट कॅन्सल होणार आहे. नेमकं प्रकरण काय आहे त्या संदर्भात या पिटिशनमध्ये आत्ता सध्या कुठलाही उल्लेख आपल्याला पाहायला मिळत नाही. परंतु साधारणतः एक अंदाज असा आहे की महाराष्ट्र स्टेट कोट्याचे जर आपण नियम बघितले तर ज्या विद्यार्थ्याला तिसऱ्या राऊंडपर्यंत कॉलेज मिळालेला असेल असा विद्यार्थी चौथ्या राऊंडसाठी इलिजिबल नव्हता किंवा फोर्थ राऊंडसाठी इलिजिबल नव्हता. परंतु या ठिकाणी झालं काय आहे की चौथ्या राऊंडला महाराष्ट्र राज्यामध्ये एक नव्याने M B B S college add झालेलं, अकोला या ठिकाणचं मालती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे पन्नास सीटचं कॉलेज चौथ्या राऊंडला ॲड झालं. त्याचबरोबर अश्विनी रुरल सोलापूर जे ऑलरेडी इस्टॅब्लिश्ड कॉलेज आहे त्या कॉलेजच्या सुद्धा पन्नास सीट त्या ठिकाणी वाढलेल्या होत्या आणि या सीट आलेल्या त्या डायरेक्ट चौथ्या राऊंडला आलेल्या होत्या. परंतु काही विद्यार्थी असे आहेत ज्यांचं ॲडमिशन तिसऱ्या राऊंडलाच फायनल झालेलं होतं. म्हणजेच काही विद्यार्थ्यांनी चांगले मार्क्स असूनही तिसऱ्या राऊंडलाच बी डी एसचे ऑप्शन भरलेले होते किंवा काही विद्यार्थ्यांनी वेदांता पालघर हा ऑप्शन दिल्यामुळे तिसऱ्या राऊंडला नियमानुसार या विद्यार्थ्यांना इथे ॲडमिशन घेणं बंधनकारक झालेलं होतं आणि या विद्यार्थ्यांनी तिथे ॲडमिशन घेतलेलं होतं. पण जेव्हा ते विद्यार्थी चौथ्या राऊंडला चॉईस फिलिंग ओपन करत होते त्यावेळेस त्यांना not eligible असा टॅब त्या ठिकाणी येत होता. नियमानुसार किंवा सीईटी सेलच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरनुसार ते विद्यार्थी not eligible होते. सीईटी सेलने आपल्या नोटीसमध्ये सुद्धा तसं त्यांनी सांगितलेलं होतं जेव्हा शेड्यूल आलेलं होतं. परंतु आता या विद्यार्थ्यांची अशी मागणी आहे की जेव्हा चौथ्या राऊंडला नवीन कॉलेजेस येतात, शंभर सीट महाराष्ट्र राज्यामध्ये वाढतात, तर आम्ही अगोदरच ब्लॉक झालेला आहे, आम्हाला ह्या नवीन कॉलेजची चॉईस फिलिंग करण्याची संधीच त्या ठिकाणी उपलब्ध झालेली नाही. त्यामुळं बरेचसे असे विद्यार्थी आहेत ज्यांनी चांगले मार्क्स असूनही बी डी एसचा पर्याय तिसऱ्या राऊंडला निवडलेला होता, किंवा काही विद्यार्थी असे आहेत ज्यांना पुढे नंबर लागेल की नाही याची शाश्वती नव्हती म्हणून त्यांनी वेदांता पालघरचा ऑप्शन त्या ठिकाणी भरलेला होता, ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळत नाही, कॉलेजची फीस हायर साईडला आहे. तर अशा विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला चौथ्या राऊंडचे जे काही नवीन कॉलेज आलेले आहेत किंवा शंभर सीट आलेल्या होत्या त्यामध्ये आम्हाला चॉईस फिलिंगची संधी उपलब्ध करून द्यायला पाहिजे, अशा प्रकारचं विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं. त्या संदर्भातलीच ही पिटिशन असू शकते. त्यामुळं सीईटी सेलनी आता नोटीस काढलेली आहे, नोटीस नंबर सव्वीस. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांची जी आता सिलेक्शन लिस्ट आलेली आहे ती सिलेक्शन लिस्ट पूर्णतः डिपेंड असणार आहे या केसच्या निकालावर. आता उद्या संडे येणार आहे. आता आपण हा जो काही व्हिडिओ बनवतोय शनिवारी रात्री बनवतोय, तर सोमवारी या केसची त्या ठिकाणी हिअरिंग त्या ठिकाणी होईल आणि त्यानंतर त्याचा जो काही फायनल आउटकम असेल त्याच्यावरच ही सिलेक्शन लिस्ट त्या ठिकाणी डिपेंड असणार आहे. इथे दोन शक्यता आहेत, दोन शक्यता होऊ शकतात. एक, सीईटी सेलचं जर म्हणणं कोर्टाने ॲक्सेप्ट केलं तर तिसऱ्या राऊंडनंतर विद्यार्थ्यांना चौथा राऊंड म्हणजे जो काही स्ट्रे वॅकन्सी राऊंड झालेला आहे याच्यामध्ये भाग घेता येत नाही. ह्या जर नुसार कोर्टाने डिसिजन दिला तर जी काही सिलेक्शन लिस्ट आत्ता आलेली आहे तीच कंटिन्यू राहू शकते. परंतु विद्यार्थ्यांच्या म्हणण्यानुसार कोर्टाने जर डिसिजन त्या ठिकाणी बदलून दिला तर या ठिकाणी जी काही आत्ता आलेली सिलेक्शन लिस्ट आहे ही पूर्णतः कॅन्सल होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळं पुढील जे काही शेड्यूल आहे किंवा पुढील जे काही अपडेट आहेत हे आपल्याला सीईटी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर जोपर्यंत पुढची नोटीस येणार नाही तोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी कळणार आहे. सध्या या केसचं जे काय आहे स्टेटस ते सध्या काय आहे ते सुद्धा पाहूया. आपण ऑनलाईन सर्च केलेलं आहे केसचं स्टेटस, ते आपल्याला क्लिअर या ठिकाणी पाहता येईल. केस टाईप रिट पिटिशन आहे ही, त्याचा नंबर दिलेला आहे चौदा अकरा दोन हजार पंचवीसला ही रिट पिटिशन त्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. पिटिशनर ॲडव्होकेट मेधाज आणि त्याच्यानंतर या ठिकाणी विरोधात कोण आहे? The State of Maharashtra, Department of Medical Education and Drugs Department, Mumbai आणि त्याच्यानंतर the Commissioner, State C E T Cell, Mumbai. म्हणजे सी ई टी सेलच्या विरोधात ही पिटिशन आहे. याचं जे काही डिसिजन आहे किंवा याचा आत्ता सध्याचं स्टेटस जर आपण बघितलं तर other objection petition is under checking आणि या ठिकाणी पूर्ण जे काही डिसिजन आहे याचा येणं बाकी आहे. याच्यावरच आत्ता आलेली जी काही सिलेक्शन लिस्ट आहे तिचं भविष्य त्या ठिकाणी ठरणार आहे. ही सिलेक्शन लिस्ट कॅन्सल होईल का, विद्यार्थ्यांना पुन्हा चॉईस फिलिंगची संधी देण्यात येतील का, हे सगळे अपडेट्स आता आपल्याला सीईटी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर पाहायला मिळणार आहेत. तोपर्यंत आत्ता जो काही रिझल्ट आहे तो होल्डवर असण्याची शक्यता आहे. तशा प्रकारची नोटीस सीईटी सेलने दिलेली आहे. जे काही रिपोर्टिंग आणि जॉईनिंगचं शेड्यूल आहे ते सुद्धा बदलण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. तरी ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी मिळालेल्या कॉलेजला एकदा संपर्क करून ॲडमिशनची जी काही तयारी आहे ती करून ठेवायची आहे. आणि या संदर्भातले जे काही अपडेट्स येतील या यूट्यूब चॅनलमार्फत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा दिलेली आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.